मी या विधेयकाला
इथे येऊन भेटून गेले.
समर्थन देण्याकरता उभा आहे, कारण फार प्रतीक्षित अशा प्रकारचा हा विषय आहे.
नाही नाही, सा साडेपाचला परत येणार होते ते.
अनेक वर्षापर्यंत आदिवासी समाजाकरता आणि त्यानंतर अनुसूचित जातीकरता आयोग असावा आणि तो आयोग हा ॲक्टच्या स्वरूपात, अधिनियमाच्या स्वरूपात असावा अशा प्रकारची सातत्याने मागणी होती.
मी म्हटलं तर साडेपाचला या तुम्ही परत, तोपर्यंत झालं नसेल तर घेऊ आपण ते. हां,
या ठिकाणी उपस्थित झालेले काही मुद्दे जे आहेत त्या संदर्भात मी आधीच खुलासा करतो आहे, कारण या आयोगाचा, अनुसूचित जाती जमाती आयोगाचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली होती. यामध्ये इथे जे प्रश्न उपस्थित झालेले आहेत की काही अतिक्रमण अधिकाऱ्यांवर किंवा त्यानंतर मंत्र्यांच्या अधिकारावर काही येणार आहे का वगैरे अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. मी याच्या बाबतीत हे सगळं वाचल्यानंतर याचा खुलासा करू इच्छितो की अशा प्रकारच्या अतिक्रमणाचा अधिकाराच्या संदर्भात कोणताही प्रयत्न याच्यामधून होऊच शकत नाही, कारण याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक असं
आधीच चाललंय, पहिलेच दोन चालले आहेत. हां,
की राज्य शासनाची धोरणे योग्य प्रकारे अंमलात येतात किंवा नाही हे बघण्याचं काम या आयोगाचं राहणार आहे. आणि दुसरं, वैयक्तिक स्वरूपाच्या काही समस्या आहेत, काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाच्या संदर्भात माहिती घेणं आणि त्या संदर्भात सूचना डिपार्टमेंटला देणं याच्या पलीकडे कामाचा स्कोप या आयोगाला मला दिसत नाही.
नायकवडींना म्हणा इकडे येऊन बसा जरा. केदारेश नायकवडींना म्हणा इकडे येऊन बसा जरा दहा पंधरा मिनटं. अच्छा अच्छा, एक मिनिट एक मिनिट जगदाळे साहेब येत आहेत, साहेब येत आहेत सभापती.
याच्यामध्ये आपण
नावं आली की जरा नीट लिहून द्या ना, ज्यांनी ज्यांनी हात वर केले त्यांची नाव.
कलम तीन जर बघितलं तर त्याच्यामध्ये अध्यक्षाच्या संदर्भात जे म्हटलेलं आहे, मला वाटते ही पॉलिटिकल असाइनमेंट आहे आणि ती पॉलिटिकल असाइनमेंट राहायला काहीच हरकत नाही, कारण तसं जर नाही झालं याही ठिकाणी एखादा भारतीय प्रशासन सेवेमधला अधिकारी जर या ठिकाणी आणला तर मला वाटते हा संपूर्ण आयोग हा सरकारी अधिकाऱ्यांचा आयोग होईल.
आता सचिन अहिर आहे, गर्जे आहेत, तांबे, सत्यजित तांबे, तिघं आहेत, अभिजित वंजारी आहेत, चार नावं आहेत.
त्यामुळे एक हे जे पद आहे हे पद अध्यक्षांचं हे पॉलिटिकल पद या ठिकाणी असावं, ती व्यक्ती अनुसूचित जमातीमधली विख्यात व्यक्ती असावी अशा प्रकारची अपेक्षा जी या ठिकाणी केलेली आहे ती मला योग्य वाटते आहे.
सगळे तेच चालू आहे, पहिलेच असं चालेल, चार जणांना अजून बोलायचं.
दुसरं, याच्यामध्ये ग मध्ये जे नमूद केलेलं आहे की त्यामध्ये त्यांनी सहसचिव दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेला सदस्य या ठिकाणी म्हटलेला आहे. मला असं वाटतं की याच्या आधी जो आयोग होता त्यामध्ये सचिवाच्या दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेला अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी या ठिकाणी सदस्य म्हणून घेण्याची तरतूद होती. ती अशाकरता होती की क्षेत्रीय अधिकारी जे आहेत ते जसे कलेक्टर आहेत किंवा जिल्हा परिषदचे सी ओ आहेत किंवा महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, या सगळ्या ठिकाणी जाऊन ज्या ज्या योजना आहेत त्या योजनांची पाहणी करण्याकरता हा जर आयोग आहे तर हा आयोग त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथे प्रभाव निर्माण होणं आवश्यक आहे.
तिथे केवळ I A S अधिकारीसुद्धा चालणार नाही. सुपर टाईम स्केलमधला सचिव दर्जाचा जर सेवानिवृत्त अधिकारी असेल तर त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी आहेत किंवा आणखी जिल्हा प्रशासनामधले अन्य जे अधिकारी आहेत त्यांच्यावर प्रभाव निर्माण करणं शक्य आहे.
अजून चार जण बोलायचे.
म्हणून सहसचिव दर्जाच्या ऐवजी सचिव दर्जा जो आधी होता तो या ठिकाणी मेंटेन करणं आवश्यक आहे असं मला वाटते. हे जर शक्य नसेल, अशा प्रकारचे सचिव जर उपलब्ध होत नसतील तर आदिवासी विकास विभागामध्ये उच्चतम दर्जाचे जे अधिकारी आहेत सेवानिवृत्त अर्थात, त्यापैकी कोणाला घ्यायला हरकत नाही.
सत्यजित तांबे, अभिजित वंजारी, राजेश राठोड आणि हे अभ्यंकर बोलले. राठोड बोलले ना? दोनच राहिले मला वाटतं.
कारण आदिवासीच्या संदर्भातल्या स्कीमच्या संदर्भातल्या पर्टिक्युलरली सगळ्या प्रकारच्या स्कीमची माहि माहिती ज्यांना आहे अशा प्रकारचा आदिवासी विकास विभागामध्ये ज्याने प्रदीर्घ काळ ज्याचा अनुभव आहे अशा प्रकारचा अधिकारी जर अशा प्रकारचा सेवानिवृत्त सचिव दर्जाचा अधिकारी त्या समाजामधला उपलब्ध होत नसेल तर हा एक पर्याय त्याच्यामध्ये असावयास हरकत नाही.
हे ना उद्या करा. चालू चालू चालूच.
दुसरं जे आहे त्याच्यामध्ये ड मध्ये भारतीय पोलीस सेवेतील सेवानिवृत्त अधिकारी इथे म्हटलेलं आहे. हे दोन्ही ठिकाणी असंच म्हटलेलं आहे. यामध्ये आधीची जी व्यवस्था होती ती महानिरीक्षक दर्जा म्हटलेला होता. भारतीय पोलीस सेवेमध्ये नव्याने आलेले आणि सेवानिवृत्त झालेले अशा प्रकारचे अधिकारी ही पोलीस निरीक्षकापासून त्यांना बढती मिळालेले सुद्धा असू शकतात. महानिरीक्षक ही व्यक् हा अधिकारी असा आहे की तो generally directly I S I P एसमधलाच तो अधिकारी असतो किंवा जास्तीत जास्त काही अशी अपवादात्मक उदाहरणं आहेत की ज्याच्यामध्ये डी वाय एस पीच्या काडरमधून आलेला अधिकारी असू शकतो. पण याप्रमाणे जर समजा महानिरीक्षकाच्या दर्जापेक्षा कमी नसलेला अधिकारी जर त्या ठिकाणी असेल तर पोलीस डिपार्टमेंटचे जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावर प्रभाव निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून या महानिरीक्षकाचा सदस्य म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला उपयोग होऊ शकतो.
सिक्वेन्स.
घ मध्ये जे म्हटलेलं आहे त्याची व्याख्या स्पष्ट होणं आवश्यक आहे. नाही तर या ठिकाणी कोणी कोणत्याही व्यक्तीला, समाजामधल्या कोणत्याही व्यक्तीला त्या ठिकाणी घेता येण्याची सध्या सोय आहे, ती राहू नये म्हणून विद्यापीठातील समाजशास्त्र किंवा मानववंशशास्त्र हे दोन विषय असे आहेत की ज्यांना जमातीच्या संदर्भातल्या सर्व प्रकारच्या वर्गाची जाणीव त्यांना असते, माहिती असते, अभ्यास असतो. म्हणून यापैकी जर समजा याच्यामध्ये आपण घेतलं, हे स्पेसिफाय केलं, केवळ असंच न म्हणता सामाजिक व आर्थिक विकासाचे कार्य करणाऱ्या स्वयंसेवी संघटनेमधला असं म्हणायच्या ऐवजी जर आपण ते स्पेसिफाय केलं की विद्यापीठातील समाजशास्त्र किंवा मानववंशशास्त्र याचा जो प्राध्यापक आहे रिटायर्ड झालेला, याला संपूर्ण माहिती समाजाच्या संदर्भातली आहे. म्हणजे अशा काही केसेस जरी रेफर झाल्या जातीच्या संदर्भातल्या की तो त्या ठिकाणी आपल्या ज्ञानाचा फायदा या आयोगाला निश्चितपणे करून देऊ शकतो. दुसरं एक आता याच्यामध्ये असं आहे, आयोगाचे जे सदस्य आहेत ते जर गैरहजर राहणार असतील तर त्या संदर्भात आपण तरतूद केलेली आहे. पण आता अध्यक्ष जर समजा गैरहजर राहणार असेल काही कारणामुळे, काही आता याच्यामध्ये बैठकांचा वगैरे विषय आहे, त्यामुळे ते जर गैरहजर राहणार असतील तर बाकीच्या सगळ्यांना आपण परवानगीचा विषय याच्यामध्ये घेतलेला आहे. त्यामुळे अध्यक्षाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी परवानगी कुण कुणाची घ्यावी या संदर्भात मात्र इथे संदर्भ दिलेला नाही आहे, तो इथे घेण्याची आवश्यकता आहे. त्यानंतर आणखी अध्यक्ष अध्यक्ष व सदस्य यांना मानधन हे चांगल्या प्रकारचं असणं आवश्यक आहे. कारण सफाई कामगार आयोग जो आहे त्याच्यामध्ये जो त्याचा जो अध्यक्ष आहे त्यांच्याकरता त्यांनी स्केल त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. राज्यमंत्र्याचं जे वेतन आहे ते त्यांना द्यावं असं स्पष्टपणे त्याच्यामध्ये नमूद केलं आहे. तसंच आतापर्यंत दोन हजार पाचचा जो जे आपला जी आर होता, समाज कल्याणचा जो जी आर होता, त्या जी आरमध्ये अध्यक्षाच्या बाबतीत त्यांनी नमूद केलेलं होतं की त्यांना सचिवाचं वेतन देण्यात यावं, अशा प्रकारचं या कायद्यामध्येच आपण ते स्पष्ट करण्याची गरज आहे की त्यांची वेतन श्रेणी निश्चितपणे काय असायला पाहिजे. आपण तीन महिन्यातून याची बैठक म्हटलेली आहे, परंतु बरेच प्रशासकीय प्रश्न असतात, क्षेत्रीय भेटीमध्ये आलेल्या ज्या अडचणी आहे असतात त्या सोडवण्याची गरज असते. अनेक प्रश्न असे निर्माण होतात की ज्याकरता तीन महिने जर तुम्ही वाट पाहायला लागला तर ते आयोगाचं काम खोळंबल्या जाऊ शकतं आणि म्हणून त्या ठिकाणी बैठकीचा जो कालावधी आहे तो एक महिन्यानंतरचा असावा असं मला वाटतं याच्यामध्ये. नंतर आता या ठिकाणी जे दिवाणी न्यायालयाचे जे अधिकार दिलेले आहेत ते मर्यादित आहेत. या ठिकाणी असा थोडासा गैरसमज होऊ शकतो की त्यांना पूर्णपणे दिवाणी न्यायालयाचे अधिकार आहेत, अशी याच्यामध्ये याचा अर्थ नाही आहे. जेव्हा एखाद्या कारणावरून चौकशी करायची असेल किंवा एखादा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित झाला किंवा तक्रार आलेली असेल, त्या तक्रारीच्या संदर्भात माहिती घ्यायची असेल तर मग कोणत्या कायद्याच्या अंतर्गत त्यांना बोलावता येईल, तर मग ते त्याला दिवाणी न्यायालयामध्ये ज्या पद्धतीने बोलावलं जातं त्या पद्धतीने समन्स वगैरे काढण्याचा अधिकार हा त्यांना याच्यामध्ये दिलेला आहे. हे एक मी स्पष्ट करतो. आणि त्याच्यामध्ये दुसरं असं की प्राप्त तक्रारी होतात, फार मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी येतात आणि या तक्रारीच्या संदर्भात ते सुनावणी घेतात. सुनावणी घेतल्यानंतर यामध्ये प्रश्न पडतो आहे की त्या सुनावणीच्या नंतर या आयोगाला आदेश देता येतील का, नंबर एक. नंबर दोन, सूचना देता येतील का, नंबर तीन, शिफारस करता येईल का.
आतापर्यंत या संदर्भात जेवढे हायकोर्टामध्ये प्रकरणं गेले त्यावेळेला आयोगाने दिलेले जे आदेश आहेत ते बरोबर नाहीत, त्यांना देण्याचा अधिकार नाही असे हायकोर्टाचे रुलिंग आहेत. त्याच्यामुळे या कायद्यामध्ये आपण ते स्पष्ट करणं आवश्यक आहे की त्यांनी एखादी सुनावणी घेतली तर त्या संदर्भात त्यांना डिपार्टमेंटला आदेश देण्याचा अधिकार आहे का, जो लोकायुक्ताला सुद्धा नाही आहे. त्यामुळे आदेश द्यायचा की शिफारस करायला सांगायची की सूचना द्यायची, या संदर्भात या ठिकाणी क्लॅरिटी होणं आवश्यक आहे. एवढेच माझे मुद्दे आहेत. बाकी आपलं आपण जे काही तयार केलेलं विधेयक आहे ते त्याचं समर्थन व्हावं इतकं ते व्यवस्थित मांडलं गेलेलं आहे. धन्यवाद.